साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळीच आम्ही चाललोय मासेमारी करायसाठी आणि आपल्यासोबत खूप जण आहेत, गँगच आहे पूर्ण. आणि माझ्यासोबत आता चालतोय म्हणजे पियुष. पियुष, आज मासली भेटेल का नाही?
भेटेल ना हो.
भेटेल, नक्कीच भेटेल आज. आणि हा ब्लॉग बघायला खूप मजा येणार आहे, कारण की गावातली सर्व माणसं मासेमारी करायला येणार आहेत, कारण की आज आहे पित्रा अमावस्या, तर खूप मजा येणार आहे आपल्याला. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. मित्रांनो, आम्ही तर लेट चाललोय, खूपच लेट चाललोय बोलायला गेलं तर. तर साडेपाच वाजता आम्ही निघालोय, म्हणजे आता सहा वाजतील प्रॉपरली. आणि सगळी अर्धी माणसं तर एक वाजता गेलेत, खूप लवकर जातात, कारण की या टायमिंगला कारण की याच टायमिंगला मासेमारी करायला खूप जण असतात. तर एक प्रकारचं कॉम्पिटिशनच बोला, कारण की या टायमिंगला मासेमारी करायला जास्त माणसं असल्यामुळे कमी मासली भेटते. तुम्हाला मासलीच बघायचं आहे ना, तुम्हाला मासली दाखवतोय. इकडे उमेश काका आहेत आणि मच्छी काढायला घेतले त्यांनी. बघा शेवरी बघा किती मोठे कोलंबे आहेत.
सगळं आहे बघ.
हम्म कस्तार बघा, मस्त साईजचे कोलंबे आहेत. कस्तार बघा किती मोठे, टायगर प्रॉन्स. शेवरी
नाही तर अंगावर
शेवरी बघा.
ही आणि ना बघा.
कोलब्या, कोलब्या
हम्म. गणपती आहे रे.
मस्त कोलब्या आहेत,
हम्म. हे बघ, हे बघ आहे.
खूप छान अशा साईजच्या कोलब्या आहेत बघा.
हम्म.
इकडे एक आहे,
पूर्ण झाली कोलबी.
कस्तार आले, मस्त कस्तार आहे. मित्रांनो, आता उजेड होत चाललाय हळूहळू आणि मासली तर पडत चालली आपल्याला, म्हणजे कस्तार कोलंबी भेटते खूप छान अशा साईजची, म्हणजे मासली तर आहे इकडे. तर आपण इकडेच मासली पकडणार आहोत आता. आणि आता पुढे चाललोय.
मित्रांनो फायनली एक खाजरी पडली आपल्याला, लांबून दिसली मला. हे पहा, पात पडले खाजरीचं, मस्त. छोटी मच्छी बघा किती आहे मित्रांनो, दिसेल तुम्हाला. हे बघा शेवरी भेटली बोई भरले आले नाही भरले,
भाग मारल्याचा फायदा आहे का?
मस्त भेटला याच्या.
नाही भाग मारत मग आईला कसं समजते.
आले.
आयले त्याचं नाव माहित नाही. काय
मी आजपर्यंत सापाच्याच कोसा बघितलेल्या असतील. बघा हे कोलबीची कोस आहे, म्हणजे याचा अर्थ विचार करा कोलबी किती मोठी असेल. चला कोळंबी, मस्त मस्त साईजच्या कोळंबी आहेत. दुसरी छोटी मच्छी आहे सर्व आहे.
बरोबर बोले तर बोलवायचे आहे.
कोलबी आहे ना तर
कोस त्याचीच कोस होत कोसच ठेवलं.
मस्त साईजच्या कोलबी आहेत.
आहे तन्मय केली तुला आहे मार
चिलीस
सही बा
चिंबोऱ्याने शेंपा केला याचा,
नाही त्याला आहे आहे सांग सांग काय
चिंबोऱ्यांची मजा.
मित्रांनो चिंबोरा भेटला आपल्याला, नरम आहे पूर्ण, पण तुम्ही पाहू शकता.
आहे कोणतं फांगा अटकतं ना.
फांगा तुटला त्याचा.
कुठला अटकले वापरतात थोडं पण
दिसली
पहिले
काय काय नाही तर तो काही गेला.
काय उरलं तुझा व्हिडिओ काय तू बाजा व्हिडिओ काय तुझा तर
नाही टाइम तूच खा, चांगला बी खा.
तन्मय पका काय आवाज कर, आवाज कर, तू बोल व्हिडिओ कर. हा बा पका जन्म चॅप्टर आवाज पण नाही केला.
अरे ते बारका असलं असतं ना तर रक्त काढलं ते त्यांनी माझं.
नाही पण तुला आवाज नाही कसा केला तुम्ही आवाज पहिले तर
चिंबोरी बघा मित्रांनो, किती मोठे मोठे साईजची चिंबोरी आहेत.
जाऊन बघतो
नाही मी बोललोच नाही, मला फीलच नाही झालं काय चायला तर.
मग त्यावर तुम्ही करायला पाहिजे. ओ my God, हाय ही आहे तिकडे मजा आणि भेटले मला सजा.
मित्रांनो खाजरी बघा, खाजरी बघा,
याला जिताडा म्हणतात.
जिताडा, बारामुंडी, सगळं काही.
तुमच्या मेला याला तुला कच्चा राहिली आहे आमची तो तन्मयला होतो.
खाजरी
अरे सही आहे.
एक नंबर खाजरे. काम पच्चीस, काम पच्चीस.
सही आहे, सही आहे.
कसली खाजरे.
पहिला पहिला आपल्या आशेच नाही मिळायचे, पण काही नाही मिळले.
काम पच्चीस केले.
A few minutes later.
मित्रांनो, मी आत्ताच आंघोळ केली आणि फ्रेश झालोय आणि हे बघा पूर्ण तयारी करून ठेवली आपण आणि थोड्याच वेळात फॅमिली येईल पूर्ण आणि मान देतील पूर्वजांना, तर त्यासाठी थांबलोय आपण. फॅमिली मेंबर्स येतात तिथपर्यंत तुम्हाला जेवण दाखवतोय. जेवण पण खूप छान असं जेवण केलंय. पापलेट आहे, चाप आहेत, खूप काही काही आहे, तर बघूनच चव येते. पण त्याच्या अगोदर पहिला आपल्याला गावठी कोंबडा पण कस्तार खाजरा आहे, खूप काही काही आहे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये खरंच कंटिन्यू राहायचं आहे. जेवायची इच्छा तर झाली, पण पहिला मान द्यायला लागेल, त्याच्यानंतर आपण जेवणार आहोत. चिंबोरी बघा, चिंबोरी बघा. चिंबोरी आ कस्तार बघा, वडे केलेत. अजून इकडे इकडे मटण ठेवले मम्मी, चाप ठेवले, इकडे वडे आहेत आणि हे बघा, इकडे गावठी कोंबडा आहे. गावठी मुले दिसत नाही तुम्हाला.
A few minutes later.
Muralidhar आजाच्या नावाला गणेश नातूच्या हातानं धर्म आजाचा मांडला या लाडक्या नातून केला नावाचा. आजोबाचं नाव काय? तुकाराम आजाच्या नावाला तन्मय नातूच्या हातानं धर्म आजाचा मांडला या लाडक्या नातून केला नावाचा उद्धार या जन्म हरे.
टक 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 टक.
काशीबाई आजीच्या नावाला गणेश नातूच्या हातानं धर्म आजीचा मांडला या लाडक्या नातीनं.
A few minutes later.
कडक. आणि आपल्या इकडे निहार चाचू आलेत. निहार चाचू, चाचू काका, काका हाय प्रेम काका. बघते बघा बघते.
तर मित्रांनो, आता जेवण दिलेलं आहे, मिनीच जेवण दिलं आज पहिल्यांदा, बघूया. Blog end.